प्रोफेसर बिपिन कुलकर्णी यांचे Dnyandeep Coaching क्लासेस महाराष्ट्रातील इयत्ता नववी व इयत्ता दहावी सेमी इंग्लिश व मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी सव्वीस जूनपासून सुरू करीत आहेत लाईव्ह ऑनलाईन रेग्युलर बॅचेस. आपणाकडे मोबाईल आणि रेंज आहे तर शिक्षणामध्ये चेंज आहे. सव्वीस वर्ष अखंड यश व विश्वासाची परंपरा. आपल्या पाल्याच्या शैक्षणिक विकासासाठी Dnyandeep Coachingच्या गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणाचा लाभ घ्या. विद्यार्थी मित्रांनो, घरातच आपल्या पालकांच्या सानिध्यात विश्वासपूर्ण वातावरणात सुरक्षित ऑफलाईनप्रमाणे शिका आणि गणित, इंग्रजी व विज्ञान या विषयाचा पाया पक्का करून प्रगती साधा. डेली लाईव्ह क्लासेस आणि त्यांचे रेकॉर्डिंग. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून शैक्षणिक क्षेत्रातला महाराष्ट्राचा एक ब्रँड. इयत्ता नववी व इयत्ता दहावी वार्षिक फी नऊ हजार रुपये. परंतु आपल्या पाल्यांसाठी रुपये तीन हजारची भरघोस सूट. इयत्ता नववी व इयत्ता दहावी फक्त सहा हजार रुपये प्रत्येकी वार्षिक फी. नियमित उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यास Genius Student PRIZE पाचशे रुपये. मागील सव्वीस वर्षांपासून आम्ही फक्त शिकवत नाही तर अभ्यास करूनच घेतो. प्रवेशासाठी टीचमिंट ॲप्लिकेशन डाउनलोड करून स्टुडंटमध्ये रजिस्ट्रेशन करा. इयत्ता नववी व इयत्ता दहावी प्रवेशासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या क्लासरूम I डींचा वापर करा. पालकांची चिंता मिटवणारा व विद्यार्थ्यांना सेल्फ स्टडीसाठी प्रवृत्त करणारा स्पेशल ज्ञानदीप पॅटर्न. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये अभ्यासाची गोडी निर्माण करणारी अनोखी शिक्षण पद्धती. कोरोनासारख्या काळातही अखंड शिक्षण सेवा. या सर्वांचा लाभ घेण्यासाठी व आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.